नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. आपण सकाळपासूनच ग्राउंड रिपोर्टिंगला सुरुवात केलेली आहे. आज आपण कासेगाव येथे आलो आहोत. अनेक ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आबा, काय वाटतं, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, कशा प्रकारे पाहता या गोष्टीकडे?
सध्या ही निवडणूक जर आहे ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळं सोलापूरचे दोन्ही सीट माढा आणि सोलापूर 2 ते 2.5 लाखाच्या फरकानं लागणार आहेत.
2 ते 2.5 फरक
2.5 लाखाच्या पुढं.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
म्हणजे जनतेनं हातात घेतलेली निवडणूक, इतकं लोक ही झालेली आहेत, भाजपवर कोपलेली आहेत, कारण सगळीकडे महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्याची पिळवणूक झालेली आहे आणि प्रत्येक गोष्टीत फक्त झुटे वायदे आहेत. खरं कोणचंच नाही, फक्त वायदे करायचे पण ते पूर्ण होत नाहीत. त्यामुळं जनता त्रासलेली आहे. नेते जरी कुठं असले तरी जनतेनं स्वतः निर्णय घेतला असल्यामुळं ही निवडणूक भाजपला पूर्णपणे जड जाणार आहे.
नरेंद्र मोदींचा चेहरा पुन्हा एकदा पुढे आणला जातोय, काय वाटतं?
सकाळ दुपार संध्याकाळ 3 वायदे 3 झुटे, त्या मुळीच नाही, मुळीच नाही, जुमलेबाज आहे पूर्णपणे, पूर्ण फटका बसणार आहे.
मोदींची जादू कायम आहे असं तुम्हाला वाटतं? नाही, म्हणजे यांना फटका बसणार आहे.
ह्यांचा जो 400 पारचा नारा आहे हे 179च्या पुढे जाऊ शकत नाहीत, असं देशातलं वातावरण आहे.
राम सातपुते हे ऊसतोडचा मुलगा आहे, प्रणिती शिंदे या मुख्यमंत्र्यांच्या मुली आहेत, अशी देखील प्रचार यंत्रणा चालू आहे, मग त्याचा कुठेतरी फटका बसला असं वाटतं?
नाही, राम सातपुते ऊस तोडाचा मजुराचा मुलगा आहे म्हणतात, पण त्याचं बाळकडू जे आहे ते RSSचं आहे. तो नागपूरमधून पुढं आलेला आहे आणि फडणवीसांनी त्याला पुढं आणलेला आहे. ते प्यादा आहे फडणवीसाचं. त्यामुळं मोहिते पाटलावर एवढा जसा अन्याय झालेला आहे काय, तसंच सोलापूरकरावर त्याने अन्याय केला. गेले 10 वर्ष खोट्या दाखल्याचा खासदार सोलापुरात मिरवला, त्याचा निधी गोठवला, त्यामुळं सोलापूरकरसुद्धा हैराण आहेत पूर्ण.
धन्यवाद. आबा, काय नाव आहे?
बनसोडे लक्ष्मण.
इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला लोकसभेबाबत?
आम्ही शिंदे सरकारला मतदान करणार.
शिंदे सरकार, भाजप नको का?
हा, नाही, आम्ही करणार नाही.
नको भाजप?
नाही, आम्हाला पटतच नाही भाजपचं.
भाजपनं लय विकास कामं केले म्हणतात.
काय तुमची तुम्हाला माहीत, आमची काय केलेली नाहीत.
हां, तुमच्या गावात झालं नाही का विकास कामं?
नाही नाही, काय सुद्धा काम झालं नाही.
काय सुद्धा झालं नाही?
नाही,
एक सुद्धा काम झालं नाही का?
एक सुद्धा काम झालं नाही.
आमदार सुद्धा भाजपचाच आहे की आपला?
कुठला काय त्यानं तोंड दावलं का त्या आमदारांना? आणि
आमदार खासदार कधी आलेच नाहीत का तुमच्याकडे?
हे कवा सुद्धा नाही ते आले आले नाहीत, आले नाहीत, आम्हाला माहीत सुद्धा नाही ते.
कधी झाले नाहीत? बर बर, मग आता आमदार म्हणतात की लीड देणार आहेत.
हां हां. आणि आता तुम्ही अनेक भाजपला मतं द्या म्हणताय तुम्ही.
बर
अजिबात मिळत नाही मत, नाही मिळणार नाही.
बर, सुशीलकुमार शिंदे हे 2 वेळा पराभव झाले आहेत. त्या सुशीलकुमार शिंदे हे म्हणतात की सोलापूर जिल्हा हा 20 वर्ष पाठीमागे गेला आहे. तुम्हाला असं वाटतं? विकास कामापासून
नाही, आम्ही शिंदे सरकारला मतदान करणार आहे बघा.
शिंदे सरकारच करा.
शिंदे, सुशीलकुमार
हां,
सातपुते का नको?
शिंदे.
सुशील कुमार शिंदे.
सातपुते का नको?
नाही, आम्हाला परवडत नाही, आम्हाला पटतच नाही त्याचं कार्य.
नाही, सातपुतेचं कार्य पटत नाही का? सातपुतेच पटत नाही?
कार्यच पटत नाही आम्हाला, भाजपचं कार्यच पटत नाही आम्हाला.
नाही पटत.
नाही पटत.
मोदीची जादू
नाही, मोदीचं अजून तर 100% खोटी.
पुढे.
खोटी.
मोदीचा नारा दिला जातोय,
हां, काय नाही, सगळं खोटं आहे, खोटं आहे.
खोट आहे. आबा, काय वाटतं तुम्हाला लोकसभा इलेक्शन बाबत?
काय नाव आहे? हा,
लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेचं इलेक्शन ही कसं आहे माहिती आहे का, काँग्रेसशिवाय पर्याय नाही आता. सगळी जनता पाक पिसाळून गेली झाली ती पूर्ण.
बर,
सोलापूर, माढा हे अगदी 100% काँग्रेस बसणार.
काँग्रेस बसणार सोलापूर आणि माढ्यात सुद्धा.
हो हो, काँग्रेस.
जय श्रीरामचा नारा दिला जातोय, याचा काय फटका वगैरे?
हे जय श्रीराम, जय श्रीरामचा नारा 400 काय म्हणते ती का नाही, ती साफ खोट आहे.
बर,
ही EVM मशीनचं जे गोंधळ चाललेला आहे ती गोंधळ पूर्ण बंद होत चाललेला आहे आता, कारण रेकॉर्डच तसं आता चाललं आहे.
हां,
कुठं मत जात आहे, कुठं नाही, काय नाही, हे सगळं चेक करायला लागले आता, असं आहे. आणि यंदा प्रणितीताई फिक्स आहे, जवळजवळ 2.5 ते 3 लाखाच्या दरम्यान प्रणितीताई शिंदे 100% येणार, 100%.
यंदा फिक्स आहे म्हणायचं. किती मतांनी येईल प्रणितीताई शिंदे? 100% येणार. मोहिते पाटील आता आलेत, काय वाटतं तुम्हाला? मग
मोहिते पाटील आले तर आता बळच वाढले, आता ताकद वाढली, ताकद वाढली, विश्वास अगदी गॅरंटेड.
ताकद वाढली सोलापुरातनं, त्यामुळे विश्वास आहे तुम्हाला. पण कासेगावच्या देशमुखांकडून लीड दिलं जाणार भाजपला असं बोललं जातंय.
चुकीचं आहे, हां, चुकीचं आहे, ही अफवा चुकी आहे.
बर, चुकीचं आहे.
पूर्ण गाव बघा, तुम्हाला सांगतो, काँग्रेसशिवाय पर्याय नाही. पूर्ण गाव
किती लीड मिळेल काँग्रेसमध्ये?
म्हणतो ना, 2.5-3 लाखापर्यंत लीड मिळेल.
नाही नाही, काँग्रेस या गावातनं किती लीड मिळेल?
गावातनं जवळजवळ 1,500 ते 2 हजारातनं लीड मिळते बघा, 2000.
1,500-2,000. विकास कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जात आहे आणि वारंवार श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि आप की बार मोदी सरकार 400 पारचा नारा देखील दिला जात आहे. आणि अनेक ग्रामस्थ आता आपल्यासोबत इथं स्थायिक आहेत, बसलेले आहेत. कासेगाव या ठिकाणी आपण आलो आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, आगामी काळामध्ये BJP सरकार हे 400 पार करतील असं तुम्हाला वाटतंय?
होणारच नाही ते.
कशावरून?
लबाड आहे सगळं,
लबाड म्हणजे काय?
खोटं बोलतोय सगळं.
एवढ्या गॅसची योजना दिलेली आहे, शेतकऱ्याच्या योजना दिलेल्या आहेत.
गॅसची योजना 100 रुपये, 100 रुपयात गॅस दिले, ते अजून परत मग भरायला सुद्धा गेले नाही ते.
बर,
हां, गॅस भरायसुद्धा ते मावश्या गेल्या नाही त्या.
मोदी सरकार म्हणते की आम्ही विकास कामे केले, तर
काय सुद्धा केलं नाही, विकास काम केलं नाही. डिझेल कुठे नेलं, पेट्रोल कुठं नेलं, गॅस कुठं नेलं, ह्या शेतकऱ्यावर काय शब्द तर आहे का त्याचा? काय सुद्धा नाही. फक्त उद्योगपती कंपनी काय सुद्धा केलेलं नाही.
केंद्र सरकारनं शेतकऱ्याला लय मदत केली म्हणतात.
मग काय कशात मदत केली सांगा ना तुम्ही. विम्याचे पैसे कुठले मिळाले नाही तर अनुदान तर अजून कुठं कोणाला दिलं, कोणाला नाही दिलं.
खताचा दर कुणीकडे गेले, औषधं
मग आता अवकाळी पाऊस चालू आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. मग विद्यमान आमदार सुद्धा BJPचे आहेत, ते आलते का?
नाहीत आले ते.
बर, मग ते तर म्हणतात की लेड देणार म्हणतात ते कासेगावातनं
इथली गावातली कोण गावात नाही लय मताने लीड आहे इथं.
प्रचंड मताने प्रणितांना.
इथं पर्यंत आहे. काँग्रेसशिवाय पर्याय नाही गावात. काशीवात काँग्रेसशिवाय एकही माणूस बोलत नाही. होतं भाजपचं कौतुक करत होती, आता खून सुद्धा नाही बघा. एक तर वैतागली ती लोक, सगळी लबाडच गोष्ट.
मराठा आरक्षणचा फटका बसेल.
लय जोरात बसणार.
बर, म्हणजे यंदा ठरवलंय तर
हां, लय जोरात बसणार. ठरवलं म्हणजे काय नाही, ती काय ठरवलं म्हणजे ठरवलेलंच आहे. भाजप डिसमिस हत्ताव.
हटाव.
ती जे म्हणत होते ना काँग्रेस मुक्त भारत, आता भाजप मुक्त भारत आहे. काय राहिले? एखाद्या भावाभावात भांडणं लावली.
बर,
आज शरद पवार घर फोडलं, काय कारण होती? मग त्यांचा एवढा मोठा नारा होता तरी बाकीची लोक घ्यायची काय कारण होती?
उद्धव ठाकरेंचं पण फोडलंय.
होय की मग उद्धव ठाकरेचं फोडलं.
मग त्या जीवावर तर ते म्हणतात ना अबकी बार 400 पार.
आज मोहिते पाटलासारखा माणूस आज जिल्ह्यातला, त्यांना जागा दिली नाही. हां, त्यांना जर जागा दिली असती तर यांना एवढी पळावं लागलं असतं का? आता पळावं लागणार आहे. दोन्ही सीटं बसली बघा ही आता.
बर,
हां, सोलापूर जिल्ह्यातली दोन्ही सीटे काँग्रेस राष्ट्रवादी.
किती मताने बसते?
हिथं आता हिथं तर बघा 3 लाखाच्या पुढं नाही बघा सोलापूर.
बर, सोलापूर आणि माढा
सोलापूर माढ्याच काय 3 लाख 2 लाखापर्यंत जाणार आहे.
मोहिते पाटील आल्यामुळं काय फरक पडेल काय?
लय जबरदस्त फरक पडणार आहे आता.
होय,
हां, इकडे फायदा आणि तिकडे फायदा आहे.
नेते लोक आपले,
नेते लोक आहे, नेत्या लोकांचं कोण सुद्धा ऐकत नाही ते.
नेते लोकांचं नाही.
नेत्या लोक मत टाका म्हणाल तर त्याला जवळ सुद्धा येऊ नाही ते.
बर,
हां, मत आमचं आहे, आम्ही कोणाला द्यायचं ते आम्ही ठरवणार. देश कसा वाचवायचा ती जनता ठरवणार आहे आता.
हे काका काय वाटतंय, विकास कामाच्या मुद्द्यावर सध्या निवडणूक लढत आहे?
BJPनं कुठलाही विकास केलेलाच नाही म्हणून मुद्दा.
बर,
फक्त महागाई, GST, सगळं नुसतं जाती जातीत भांडणं लावायचं एवढंच आहे. जय श्रीराम, रामाचं मंदिर आम्ही रामाच्या विरोधातली नाही, राम ही आहेच. राम मंदिर नव्हतं म्हणून आजपर्यंत काय अन्न खायला नव्हतं का लोकांना? आता बांधल्यावर काय कोणा घरात सोन्याचा धूर निघणार आहे का? काय नाही. राम मंदिर बांधलं जनतेच्या लोकवर्गणीतलं बांधलं, त्यांचं काय आहे त्यात? आणि राम म्हणजे मशीद पाडली, शिवसेनेनं पाडली, ही उगाच उड्या मारते ती. तेव्हा ही चौथीला होता फडणवीस, शाळेत पाठीवर दप्तर घेऊन जात होता, मी गेलतो म्हणतो अयोध्येला, लबाड आहे ती.
फडणवीसांकडून सांगण्यात येते ही लढाई राहुल गांधी नरेंद्र मोदीची आहे असं आव्हान करण्यात येते.
नाही, राहुल गांधी उद्या, खरगे उद्या, काँग्रेसचा कोण XYZ कुणी पंतप्रधान उद्या, आम्हाला त्याबद्दल चूक नाही. पण देशात
नाही नाही, ही लढाई नरेंद्र मोदीची आणि राहुल गांधीची आहे.
मोदी शहा ही गुजरात धार्जिनी माणसं आहेत.
बर,
आपल्या देशात एवढी बेकारी आहे, आज हजारो तरुण IT engineer 7,000त पगार काम करतोय पुण्यात.
आणि सगळे उद्योग गुजरातला नेतात. मग आपल्यातल्या लोकांनी काय त्यांच्या सतरंजा काढायला जायचं काय गुजरातला कामाला त्याच्या MIDCत? आपली जी पोरं आहेत, आमचं नातू असतील, आमची मुलं आहेत, आमचे भाऊ आहेत, त्यांच्या आज पुढच्या भविष्याचं काय? जमिनी विकून पोरं शिकवली लोकांनी आणि ती पोरं आज गुरं राखते. ती गाईचं दूध 20 रुपये लिटर आहे आणि पाण्याची बाटली तुम्ही 20 रुपयाला घेताय, परवडते का शेतकऱ्याला? सोयाबीन 10,000चं 4,000वर आहे, कापूस 10,000ला विकत होता, 6,000 क्विंटल चालला आहे, कसं परवडणार? मजुराला 500 रुपये पगार आहे आणि अमूलचं श्रीखंडाची बाटली एवढी एवढी घ्यायला गेली 50 रुपयाला आहे आमचंच दूध, आणि तिथं नेऊन प्रक्रिया करायची गुजरातमध्ये, अमूल ब्रँड आहे म्हणायचं.
आपण बीजेपी सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना राबवल्या.
ही काय चाललंय? गोळीपिंडीचं दर कसं आहेत बघा, मकाचे दर कसे आहेत बघा, वैरणीचं कसं, गड्याची मजुरी बघा, त्या गायला सांभाळायचा चारा किती लागतोय, त्याला औषधोपचार किती आणि दूध किती भावाने काय काय चाललंय? शेतकऱ्यासाठी कुठलाही मुद्दा केलेला नाही. रासायनिक खता किमती वाढल्या, औषधाच्या वाढवल्या. 10 वर्षापूर्वी बेदाना 200 रुपयांनी विकला होता, आता 100 रुपयांनी विकतोय. काय त्याच्या फळबागा लावून करायचं? आणि हवामान असलं असल्यामुळे त्याचा काय फायदाच नाही लोकांना.
नाही नाही, नरेंद्र मोदींकडनं असं सांगण्यात येते की आम्ही शेतकऱ्यांना केंद्रामध्ये शेतकऱ्यांना योजना आणखीन राबवलेल्या आहेत.
अहो ती शेतकरी पंजाबमधली मिली रुळावर बसून बसून त्यांच्यासाठी काय केलं नाही. शेतकरी संघटना ही आपल्यातल्या किती वेळा आंदोलन केलं, रस्त्यावर दूध ओतलं, काय फरक पडला? राधाकृष्ण विखे 3 पालकमंत्री बदललं आमच्या जिल्ह्याचं, कुणी सुद्धा ते अनुदान मिळालं आहे कोणाला दुधाचं? नुसतं कागद द्या, म्हणजे तुमचं झेरॉक्स द्या, <laughs> KYC करा, ह्यातच 1000 गेलं. 1 रुपया अनुदान मिळलं का कोणाला? सगळेजण दूध आहे आपल्याकडे, सगळ्याकडे.
याचा फटका बसणार आहे, तुम्ही असा निर्धार केलाय का?
100% बसणार. आम्ही निर्धार म्हणजे युवक जे आहेत, आता आमचं वय 70 आहे, पण आमच्यातली जी तरुण मुलं आहेत ह्या पोरांनीच आता ताब्यात घेतलं इलेक्शन. आणि कुठल्याही पुढाऱ्या मागं जनता नाही, जनतेनं निर्णय घेतलाय भाजप हटाव.
भाजप हटाव.
पुढारी जाऊ दे तिकडे, त्यांची त्यांना भजी खात बसू द्या डाक बंगल्यावर. जनता ऐकत नाही आता, तरुण वर्ग ऐकायला तयार नाही. आम्ही जरी सांगितलं तर आमची मुलं ऐकत नाहीत, काँग्रेसलाच मतदान करणार.
पण ही लढाई तरुणाची आहे आणि राम सातपुतेने सांगितले की मागचं जाऊ द्या,
राम सातपुते तुम्ही म्हणताय ऊस तोडणारा मुलगा आहे, 50 कोटीची इस्टेट कुठं असते ऊस तोडणारला? 5,000 रुपये उचलून त्याचा बाप काम करत होता. कुठं आलं 50 कोटीची इस्टेट त्याची? आम्हाला कळत नाही का? मी बी 40 वर्ष कारखान्यात नोकरी केली शेती खात्यातच, हे सगळ्याला माहीत आहे सगळ्या लोकांना. मला काय 4 एकर जमीन घेऊ शकलो नाही. राम सातपुते तर म्हणतो ऊस तोडतो, मी साहेब होतो, मला बी 30,000 पगार होता, पण मी काय करू शकलो नाही. मग सातपुतेची इस्टेट कुठनं आली? तो ऊस तोडणारा मुलगा त्याच्या बाला 2,000 उचल देत होती, कुठं आलं?
मी सुद्धा कारखान्यात होतो, कारखान्यात माझी मी जमीन सुद्धा विकली, माहीत आहे का?
हां,
एक गुंठा नाही आता.
सगळ्याच एकच ध्येय आहे, भाजप हटाव.
हा.
एकदा शेवटची संधी मागत आहेत ते लोक,
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही ना, कधीच नाही, नाही.
भाजप नकोच.
काय वाटतं, लोकसभाच्या निवडणुकीचं इलेक्शन चालू आहे, राम सातपुते आणि प्रणिती शिंदे आमने सामने आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आज शेतकरी समजा शेतकरी वर्गाची नाराजी आहे की ही भाजप हटाव, का तर ही GSTमुळं शेतकरी वर्ग पाक पूर्ण बरबाद झाला आहे. कशाला जर काही जरी वस्तू घ्यायची गेली तरी GST आहे. त्याच्यामुळं शेतकरी वर्गाला ही भाजप ही हटाव ही नाराज शेतकरी वर्गाचा आहे.
पण वारंवार शेतकऱ्या भाजपकडून बोललं जातं की आम्ही शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या.
काय जर योजना राबवली नाही त्या शेतकऱ्यासाठी. निर्यात बंदी पहिल्यापासून भाजप सरकार आल्यापासून निर्यात बंदी तर कायमच आहे. असा मालाला 2 रुपये दर जास्त यायला लागला की निर्यात बंदी केलेलीच आहे शासनानं त्या. त्याच्यामुळं ह्या आम्हाला काँग्रेस बदल व्हावा असं वाटतंय.
येणाऱ्या निवडणुकीत तुमची भूमिका काय राहणार आहे?
काँग्रेसकडे राहणार.
काँग्रेसकडे. किती मतांनी तरी प्रणिती शिंदे येतील तुम्हाला असं वाटतं?
प्रणिती शिंदे येईल की एक 1.25 लाखा आसपास.
तुम्ही स्वतः एक शेतकरी आहेत आणि जे उमेदवार आहेत राम सातपुते ते वारंवार सांगतात की मी ऊस कामगारचा मुलगा आहे, ऊस तोडचा मुलगा आहे, मला मदत करा. त्यांनी अशा हाक देत आहेत जनतेला.
आम्ही पुढला उमेदवार बघत नाही. शेतकरी वर्ग, शेतकरी वर्गाला फक्त बदल पाहिजे. भाजप हटाओ ही हां काँग्रेस यावं ही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. का तर भाजपनं वेळोवेळी निर्यात बंदी केल्यामुळं शेतकऱ्याची मातीमोल झालेली आहे.
मातीमोल.
हां, त्याच्यामुळं शेतकऱ्याला काँग्रेस यावं असं पूर्ण म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
भाजपचे आमदार आहेत पंढरपूर मंगळवेढ्याचे, मग त्यांनी आव्हान वगैरे केलं तर?
हे कोणालाच कोणाकडेच बघितलं जात नाही. फक्त देशातलं सरकार बदल ही पाहिजे शेतकऱ्यांना.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आपण कासेगाव येथील ग्रामस्थांच्या आज चर्चा केली असता त्यांनी सर्व जणांनी एकच नारा दिला आहे की आगामी निवडणुकीमध्ये भाजप हटाव काँग्रेस बचावचा एल्गार त्यांनी सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून केलेला आहे. त्याच पद्धतीने माढा असू द्या किंवा सोलापूर असू द्या, या दोन्हीही जागा महाविकास आघाडीच्या फिक्स येतील असा विश्वासच त्यांनी व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.